मार्केटमध्ये गेले आणि मच्छी आणली आहे. तुम्ही बघू शकताय पिशवी भरलेली आहे जवळजवळ. तर काय आहे ते आज बघूया. खजाना आहे मच्छीचा. काय काय आहे तुम्ही त्यामध्ये बघा. बोईट, ही ढोमी आहेत, बोंबील, कालेट, कोळंबी आहे, हे छोटंसं कांदीलवाल्याचं पिल्लू आहे, हे चिंबोरीचं पिल्लूसुद्धा आहे, हा छोटासा काळा मासा देखील आहे, हे माकरीचे पिल्लू दिसत आहेत. यांना काय म्हणतात बरं, त्याचं मला नाव आठवत नाही. तुम्हाला येत असेल तर नक्की सांगा. माहीत आहे मला पण आठवत नाही आहे. ही काठी आहे, ह्याला आम्ही पिना म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते नक्की सांगा. हा एक चिवणंसुद्धा दिसतोय. हे परत तेच आहे. ह्या कोळंब्या आहेत आणि ही वाकटी आहे, ती पण मोठी आहे. तर ही इतकी सारी मच्छी मला शंभर रुपयामध्ये मिळालेली आहे. तर ही खेळबिळीची मच्छी आहे. आता हिचं काय करायचं ते मी बघते. तर तुम्हाला आवडते का खेळीबेळीची मच्छी? आणि ह्याच सीझनमध्ये अशी मच्छी बहुतेक करून मिळते. आणि ही सर्व खाडीची मच्छी आहे, कारण आत्ता मुसळधार पावसामुळे ओ कारण आत्ता मुसळधार पावसामुळे आणि जून महिना उजाडायला आलेला आहे, त्यामुळे बोटी समुद्रात जात नाही आहेत. थोडा समुद्र हा खवळलेला आहे. तर तुम्हाला आवडते का ही खेळीबेळीची मच्छी?